hi friends, तर हा minivlog आजचाच आहे. तर बघा किती बाहेर पाऊस येत आहे, आत्तापर्यंतचा सगळ्यात जोरदार पाऊस. आणि बघा ह्या पावसाचं पाणी पूर्ण गॅलरीमध्ये जमा झालं आहे. अख्खी गॅलरी भरली होती, सोबतच घरातही पाणी येत होतं. शिवांशची इच्छा होती मम्मी गॅलरीमध्ये पाऊस येत आहे तर मस्त भिजतो, पण मी म्हटलं त्याला नको बाळा. तर मग 5 वाजले होते संध्याकाळचे, संध्याकाळीच पाऊस चालू होता. म्हटलं चला मुलांसाठी थोडासा नाश्ता बनवूया. तर इथे मी मुलांसाठी नाश्ता बनवत आहे. सोबतच बघा इकडे खिडकीतून तुम्हाला दाखवत आहे किती पाऊस येत होता. मुलांसाठी नाश्ता बनवून झाला आणि मग मुलांना खायला दिला. मुलं तिकडे नाश्ता खात होते तोपर्यंत म्हटलं चला गॅलरी भरली आहे पाण्याने, तर मग आधी गॅलरीतलं पाणी काढून घेऊया. तिथे गॅलरीतलं पाणी काढून घ्यायला बसले. तर गॅलरीमधून ना भरपूर पाणी निघालं, चांगलं 3 ते 4 बकेटा असं पाणी गॅलरीमध्ये जमा झालं होतं. आणि सगळं मी गॅलरीतलं पाणी काढून घेतलं. त्यानंतर गॅलरी चांगली पुसून कोरडी करून घेतली. बरं झालं पाऊस आला आणि पावसाचं पाणी गॅलरीमध्ये जमा झालं, कारण तर गॅलरीमधल्या भिंतीवरती मस्त धूळ जमा झाली होती आणि नेहमी नेहमी झाडून ती निघत पण नव्हती. म्हटलं चला एक दिवस अशीच धुवून घ्यावी, पण पावसामुळे ना आज माझी गॅलरी खूप छान क्लीन झाली.